आम आदमी पार्टीच्या वतीने जयसिंगपूर नगरपालिका नगराध्यक्ष व सर्व प्रभागात नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवणार असल्याची घोषणा आज शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी जयसिंगपूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र राज्य संघटन सचिव श्री संदीप देसाई यांनी आम आदमी पार्टीच्या वतीने जयसिंगपूर नगरपालिका नगराध्यक्ष व सर्व प्रभागात नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले. आम आदमी पार्टी हा राष्ट्रीय पक्ष असून पक्षाचे धोरण जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी व भ्रष्टाचारमुक्त विकासासाठी एक अतिशय उत्तम पर्याय देण्याच्या दृष्टीने ही निवडणूक लढणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. आम आदमी पार्टीच्या दिल्ली व पंजाबमधील कामाच्या धर्तीवर जयसिंगपूर शहराचा विकास करणार असल्याचे त्यांनी सांगितले. नगराध्यक्ष पदासाठी श्री सुदर्शन कदम यांच्या नावाची त्यांनी यावेळी घोषणा केली. सुदर्शन कदम यांनी आम आदमी पार्टीच्या वतीने लोकवर्गणीतून निवडणूक लढवणार असून शहरामध्ये प्रामुख्याने नगरपालिका शाळा विकसित करणे, मोहल्ला क्लिनिक उभारून मोफत वैद्यकीय सेवा पुरवणे, शुद्ध व मुबलक पाणी पुरवणे, उद्याने विकसित करणे, रस्ते करणे, भाजी मंडई योग्य त्या नवीन जागेत स्थलांतर करणे, सार्वजनिक शौचालय व्यवस्था चांगली करणे व वाहतूक व्यवस्था सुनियोजित करणे, ऑनलाईन अथवा घरपोच दाखले सुविधा करण्याबरोबरच जयसिंगपूर शहराचा सर्वांगीण विकास करणार असल्याचे सांगितले. यावेळी शिरोळ तालुका अध्यक्ष नितीन जाधव यांनी पत्रकारांची निपक्ष भूमिका या निवडणुकीमध्ये महत्त्वाची असून त्यांनी पत्रकारांना या निवडणुकीमध्ये सहकार्य करण्याचे आवाहन केले. कोल्हापूर जिल्हाध्यक्ष अरुण गळदगे यांच्या उपस्थितीत आप लढणार व बदल घडवणार या स्लोगनचे सर्व उपस्थितांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. यावेळी विविध दैनिकांचे वार्ताहर उपस्थित होते. त्याबरोबरच जयसिंगपूर शहर अध्यक्ष सागर मेहतर, जिल्हा कमिटी सदस्य जयंतीलाल पटेल, इक्बाल सुदर्णे, बाळासाहेब हसुरे, शंकर कदम, विशाल कांबळे, प्रमोद भोजे इत्यादी उपस्थित होते.
परिषद या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे आणि आमचा आम आदमी पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि राष्ट्रीय पक्षाचं एक अतिशय चांगलं धोरण म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये सुद्धा यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मोठ्या ताकदीनं लढण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि एक जनतेला स्वच्छ, भ्रष्टाचारमुक्त प्रशासन देण्याचा एक चांगला पर्याय म्हणून आम्ही सकारात्मक राजकारण करण्याच्या दृष्टीनं जयसिंगपूर नगरपालिकेची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. जयसिंगपूरमधले जे काही विविध प्रश्न आहेत, त्यामुळे प्रामुख्यानं नगरपालिका शाळांची झालेली दुरवस्था, आरोग्य व्यवस्था आणि दिल्ली आणि पंजाबच्या धर्तीवर जयसिंगपूर शहरामध्ये एक चांगला विकास करायचा, ह्या चांगल्या उद्देशानं आम्ही ही पहिलीच निवडणूक लढवण्याचा निर्णय आम आदमी पार्टीच्या वतीनं घेतलेला आहे.
दिल्लीमध्ये ज्या पद्धतीनं मोहल्ला क्लिनिक झाली त्या पद्धतीनं जयसिंगपूर शहरामध्ये सुद्धा काही झोपडपट्टीच्या भागामध्ये विशेषतः मोहल्ला क्लिनिक करता येतील का, किंवा जयसिंगपूर शहरामधले विविध प्रश्न, त्याच्यामध्ये रस्त्याची अवस्था बघितली असेल तुम्ही, भुयारी गटर योजनेच्या माध्यमातून झालेल्या रस्त्यांची दुरावस्था आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी असक्षम असलेल्या सध्याच्या मुख्याधिकारी आणि सध्याचं प्रशासन. तर जयसिंगपूर शहरामध्ये ज्यावेळी आपण बघताय, तुम्ही पत्रकार म्हणून बघत असताना तुम्हालाही लक्षात येते की प्रशासनाची अतिशय चुकीची भूमिका समोर यायला लागलेली आहे आणि मग सत्यातनं पैसा आणि पैशातनं सत्ता हे जे समीकरण जयसिंगपूरमध्ये सुरू झालेलं आहे ते कुठं तर थांबवण्याची गरज पण निर्माण झालेली आहे. कचरा उठाचा प्रश्न असेल, शुद्ध व नियमित पाण्याचा असेल, खड्डेमुक्त रस्त्यांचा विषय असेल, तर आम आदमी पार्टीनं ज्या पद्धतीनं दिल्ली आणि पंजाबमध्ये घरपोच दाखले पोहोचवण्याचं काम असेल, लोकांना नगरपालिकेमध्ये हेलपाटे न घालायला लागता त्या असे दाखले घरपोच ऑनलाईन मिळतील का? पार्किंग ही समस्या आहे, अतिक्रमणचा विषय आहे, भाजी मंडईचा विषय, अतिशय दुरावस्थेत असलेली भाजी मंडई की जिथं लोक जायला तयार नाहीत आणि एक अतिशय चांगली भाजी मंडई उपलब्ध करून देता येईल का, अशा पद्धतीचा विषय. आणि आमच्याकडं आम्हाला हे माहिती आहे की आम आदमी पार्टी आमच्याकडं जे कार्यकर्ते आहेत ते अतिशय हाडाचे कार्यकर्ते आहेत आणि त्या कार्यकर्त्यांच्या बळावर निवडणूक लढवत असताना आमच्याकडं पैशाचा अभाव आहे. परंतु शिरोळ तालुका हा आतापर्यंतचा इतिहास बघितला तर क्रांतिकारी तालुका आहे की ज्याच्यामध्ये लोकांनी उमेदवाराला पैसे देऊन सुद्धा निवडून आणलेला आहे. आणि मग आम्ही जनतेला आव्हान करतोय की आम्हाला निवडणूक लढवायला पैसे नाही तर तुम्ही आम्हाला पैशाची मदत करा आणि जनतेकडनं आम्ही आर्थिक मदत घेऊन या ठिकाणी जयसिंगपूरमध्ये चांगले उमेदवार देऊन एक अतिशय चांगला आणि एक वेगळा जनतेला पर्याय द्यायचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि त्यासाठी आतापर्यंत आम्ही रोटरीच्या माध्यमातून असेल, विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून मी काम करत असताना माझ्या लक्षात आलं की आपल्याकडे एक स्थानीय संस्थेचा चांगला निधी उपलब्ध झाल्याशिवाय लोकांचं कल्याण करणं शक्य नाही. या भूमिकेतनं आम्ही आता असं ठरवलंय की जनतेच्या मनात आहे की परिवर्तन झालं पाहिजे, परंतु सक्षम पर्याय नसल्यामुळे लोक नाराज झालेली होती आणि मग एक सक्षम आणि चांगला पर्याय लोकांना उपलब्ध करून द्यायचा या उद्देशानं आम्ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. भविष्यामध्ये आमच्याकडे काही लोक, बरेच लोक अप्रोच व्हायला लागलेले आहेत. स्वच्छ चारित्र्याचे चांगले लोक असतील तर त्यांना सामावून घेऊन आम्ही जयसिंगपूर नगरपालिकेमध्ये पॅनेल उभा करायचा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्यासाठी सुद्धा तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं असं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.